नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ आज सौभाग्यनगर ते वडनेर परिसरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बाईक रॅलीत सहभागी झाले होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीला सौभाग्यनगर परिसरातून सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा शुभारंभ देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सरोज अहिरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका जयश्री खरजूल, वैशाली दानी, माजी नगरसेवक जगदीश पवार, भाजपच्या तनुजा घोलप, विक्रम कोठुळे, अर्जुन टिळे, नितीन खरजूल, लकी डोकणे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.